त्यांनी स्कीम तयार केली. मराठ्यांच्या विरोधात, महापुरुषांच्या विरोधात तुम्ही जर त्याची माफी मागायची सोपं झालेलं आहे. यांना कचका दाखवावा लागणार आहे. मराठ्यांना सुद्धा नुसते निषेध घरात बसून चालणार नाही. त्या महाराजांना, महापुरुषांना बोलणाऱ्यांचा अपमान करणाऱ्यांना यांना धडा शिकवावा लागणार आहे, तेव्हा हे बंद होणार आहे. हे यांना आलेला माज असं उतरणार नाही. त्यासाठी आम्हाला तर शहाणं होणं गरजेचं आहे. की दुसरा जर कोणी असतं त्यांनी आरोपी केला असता पोलिसांनी. त्याचे पाहुणे आहेत ना, ते सगळे सोयरे ते करणार नाही, ते सोलापूरला करणार नाही. त्यांच्या लोकांना मग माहित आहे पण बोला त्याला माहित नाही आणि लोकांनाही आमदार मंत्र्यांनाही माहित नाही. माज नसती निवडून आली म्हणून पण पलट्या बसत असतात, त्यावेळेस हिशोब चुकता होत असतो. तुम्ही जितका त्रास देता तितकं पुढे निघणार. देवेंद्र फडणवीस दुसरा कोण, दुसरा कोण नाही. ते एकटाच गोड बोलून सत्य देतो इतकं सोंगड आहे. क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा नेता या महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस. गोड बोलून फक्त निवडून देतो, मराठ्यांच्या जीवावरती सत्तेत आला आणि त्याच मराठ्यांना आता आरक्षण देत नाही. लाडक्या बहिणीच्या जीवावरती निवडून आला, आज त्यांना त्यांचा हप्ता देत नाही. गोरगरीब मायक्रो ओबीसीच्या जीवावर निवडून आणला, त्यांना महामंडळ दिले, त्यांचं वाटोळं करून. म्हणजे इतका उच्च आणि नीच विचाराचा माणूस येतो. त्यांनी काय केलं, मराठ्यांची नस ओळखली. मराठ्यांना फक्त गोड बोलायचं, मोठेपणा द्यायचा, हे लगेच दंगली करायला पळायचे आणि मग आपलं पोळी भाजून घ्यायची. आता मराठीच हुशार झाले, त्यांनी नसच ओळखली देवेंद्र फडणवीस. हे किती फालतू आहे हे मराठ्यांनीच ओळखले. मराठ्यांना काही गरजच नाही राहिली आता कोणाची. आम्ही आमचा विकास करायला समर्थ आहे. आम्ही आमचं आरक्षण मिळवणार, आमचे पोरं पोरी आम्ही अधिकारी करणार, उच्च शिक्षणात घालणार. आम्हीच मराठी एक येऊ, आमचा समाज आम्ही व्यवसाय सुद्धा नाही. आमच्या पोरं व्यसनापासून तोडणार आहे. आम्ही पिढ्यांना पार समाजाला उभा करून ठेवणार, तात्पुरतं नाही. आणि आम्ही एकत्र पण येत जाणार, हमेशा ताकद दाखवणार. मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, महिना चार महिन्याला एकत्र येत जा. एकत्र नाही आले लोक टिंगल करते, लोकांना वाटते फुटले काय. आपण एक दिसलो की दबा दबदबा राहतो आपण. मराठ्यांचा दरदरा कायम राहायला पाहिजे. महिना दोन तीन महिन्यातून एक दिवस कायम जांभूड जायचं, सहकुटुंब कार्यक्रमाला जायचं. ही विनंती माझी सगळ्या मराठी, जागे राहा, सावध राहा. आपल्याला पुढे जायचंय. आम्हाला रोजी रोटीची नाही गरज आहे, ती देत नाहीत. आम्ही हिंदू आहेत. हिंदू आणि धर्म जर मोठा फडणवीसला व्हावा वाटतो तर मराठ्यांना आरक्षण देऊन मोठा कसं काय करीत नाही देऊ? कोणतं हिंदुत्व आहे त्याचं?
त्याचा कोणता हिंदुत्व आहे? वेगळी हिंदुत्व. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे, ते आम्ही चालवणार पुढे सुद्धा. त्यावेळेस धर्मावर खरं संकट येते त्या टायमाला बघू आम्ही. आम्ही लय नाही बारे. तुझ्या राजकारणासाठी तू हिंदू हिंदू करणार, मग हिंदू आहेत ना आम्ही, कमून आरक्षण देत नाही. करणं बलवान धर्म, धर्मच बलवान होणार. धर्मातले लोक बलवान झाल्यावर, धर्मातले लोक जर शक्तिशाली झाले तर धर्म शक्तिशाली होता होणार. लोक कोण म्हणून पडले वाकडे तिकडे म्हणून धर्म कसा मोठा होईल? लोक तर सशक्त पाहिजेत, बलशाली पाहिजेत. देना बळ मराठ्यांना. मराठा हिंदू आहे, तो धर्माचा रक्षा करेल ना, सगळ्या नीती बी करेल. तुम्ही सुद्धा आम्हाला नीटच करायला सांगतो. मारा माऱ्या, भांडणं, दंगली. मराठे असले की कशी कुठा कुठे होईल यांना माहित. आता कुठे कुठे होत नाहीत ना. आता त्यांचा त्यांचा आरडा होतो. संभाजीनगरला कडे झालं, मग तिकडे येऊन आरडा ऐकायला त्यांना. मराठेच लागते लोक नीट करायला. मराठ्याशिवाय मजा नाही कशात. आणि तुम्ही मराठ्याच वाटोळं करायला, त्याच्यामुळे आम्हाला तुमचं देणं घेणं नाही. आम्ही आमचं बघू काय काय करायचं. मुसलमान जावा, खरं ते संकट वाटलं ना आम्हाला त्या टायमाला बघू. अरे मग मुसलमानापेक्षा बेकार वागायले ती. हे देवेंद्र फडणवीसचे पाहुणे ती कोरटकर, हे तो सोलापूरकर भानशा देते. मासाहेब जिजाऊला, छत्रपती शिवरायांना, धर्मराज धर्मवीर संभाजीराजेंना, आणि हे भाषा शिकवतात आम्हाला.